श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ सेवा व आध्यात्मिक विकास मार्ग दिंडोरी प्रणित श्री स्वामी चरित्र सारामृत अध्याय 20वा. श्री गणेशाय नमः. जय जयाजी करुणा करा, जय जयाजी यतिवरा, भक्तजन संताप हरा, सर्वेश्वरा गुरुराया. वर्णिता समर्थांची गुण, नाना दोष होती दहन, सांगता ऐकता पावन, वक्ता श्रोता दोघी. असो कोणे एके दिवशी इच्छा धरुणी मानसी, गृहस्थ एक दर्शनासी समर्थांच्या पातला. करुण्या स्त्रींची स्तुती, माथा ठेविला चरणावरती. तेव्हा समर्थ त्या ते वदती हास्य वदने करुणे. फकीराती देई खाना, तेने पुरवतील सर्व कामना. पक्वाने करुणी नाना, यथेच्छ भोजन देईजे. गृहस्थे आज्ञा म्हणून केली नाना पक्वान्ने. फकर बोलवले 5 जण, जेवू घातले तयाते. फकीर तृप्त होऊन जाती, उच्छिष्ट उरले पात्रावरती. तेव्हा समर्थ आज्ञा पिती गृहस्था ते सत्वर. शेष अन्न करी ग्रहण, तुझे मनोरथ होतील पूर्ण. परी त्या गृहस्थाचे मन संशक झाले तेद्वा. म्हणे यवन याती अपवित्र, त्यांचे कैसे घेऊ उच्छिष्ट. यातीमध्ये पावेन कष्ट, कळता स्वजना गोष्ट हे. आला मनी ऐसा विचार, तो समर्थांस कळला सत्वर. म्हणती हा अभाविक नर, कल्पना चित्ती याची. इतक्या माझी साहजिक कोणी भ्रमिष्ट गृहस्थ एक येऊन स्वामी सन्मुख स्वस्थ उभा राहिला. दारिद्र्यग्रस्त झाला म्हणून भ्रमिष्ट फिरे रात्रंदिन. द्रव्य मेळवाय साधन त्या जवळी नसे परी. त्यासी देखोन समर्थ म्हणती हे उच्छिष्ट घे त्वरित. तो निशंक मनात पात्रावरी बैसला. त्यासी बोलले समर्थ, तू मुंबापरी जाई त्वरित. सफल होतील मनोरथ, द्रव्य प्राप्ती होईल. स्वामी वचनी भाव धरला, तत्काळ मुंबईस आला. उगाच भटको लागला द्रव्य मिळेल म्हणून. प्रभात समय एके दिवशी गृहस्थ निघाला फिरायासी. घेऊन एका घरापाशी स्वस्थ उभा राहिला. तो घरातून एक वृद्ध बाई दार उघडून घाई घाई बाहेर येऊन या पाही गृहस्थ पडला दृष्टीसी. तिने बोलवले त्याला, आसनावरी बैसवला. 10,000च्या दिदल्या नोटा आणून सत्वर. गृहस्थ मनी आनंदला, बाई ते आशीर्वाद दिला. द्रव्य लाभ होता आला शुद्धीवरी सत्वर. समर्थांचे वचन सत्य, गृहस्थ आली प्रचित. वारंवार स्तुती करीत स्तोत्र गात स्वामींचे. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा समर्थ. सदा ऐकोत भाविक भक्त. 20वा अध्याय गोढा. श्री रस्तु शुभम भवतु. श्री स्वामी समर्थ.